मुलांच्या मधल्या वेळेसाठी किंवा छोट्या भुकेसाठी तसेच उपवासासाठी सुद्धा चालतील असे झटपट शेंगदाणा तीळ गुळाचे लाडू आपण बनवतोय. एकदम टेस्टी आणि भन्नाट चवीचे हे लाडू होत. कमी वेळेमध्ये फक्त 10 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. एकदा या पद्धतीने तुम्ही हे लाडू बनवून बघा. बघू शकता एकदम सहज वळले जातात आणि खायलासुद्धा इतके भन्नाट आहे की कॅल्शियम शरीरातील हिमोग्लोबिन म्हणजेच रक्त वाढण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतं. मुलांना प्रचंड आवडतात, खूप भन्नाट चवीचे असतात. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी कमी गॅस ठेवून शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. एकदम खरपूस भाजेपर्यंत शेंगदाणे कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सालं सहज निघतील अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर तीळसुद्धा मी भाजून घेणार आहे. खूपच छान हे लाडू तयार होतात. एकदा नक्की बनवा या पद्धतीने, एकदम झटपट आणि सोपे. शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतलेले होते. त्यानंतर त्याच कढाईमध्ये तीळसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत किंवा या तिळाला हावरीसुद्धा म्हटलं जातं. तिळामुळे हाडं मजबूत होतात, तसेच शेंगदाण्यामुळे सुद्धा छान असं कॅल्शियम शरीराला भेटतं. चला तर मग इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे, खरपूस शेंगदाणे घेतलेले आहेत आणि बघू शकता चोळल्यानंतर लगेचच सालं निघतात. थंड करून हे शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला. एक वाटी भरून शेंगदाणे घेतले. त्याच वाटीने इथे मी एक सपाट वाटी तीळ घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे तर सपाट वाटी तीळ घ्यायचे आहेत. तीळसुद्धा छान असे खरपूस भाजून घेतलेले आहे. जास्त काळे करायचे नाही, नाहीतर मग खूपच कडवट वगैरे लागतात. शेंगदाण्याचे जेवढे सालं निघतील तेवढे सालं मी काढून घेतले. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. जास्त बारीकसुद्धा करायचं नाही आणि जास्त जाडसरसुद्धा ठेवायचे नाही. तर अशा प्रकारे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, बघू शकता. त्यानंतर तीळसुद्धा अशाच प्रकारे वाटून घ्यायचे आहेत. खूपच मस्त हे लाडू तयार होतात. पौष्टिकसुद्धा खूप आहे. मुलांच्या वाढीसाठी तसेच रक्त वाढण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. कॅल्शियम कमी असेल तर अशा प्रकारचे एकदम सोप्या पद्धतीने लाडू बनवून बघा आणि काही दिवस खाल्ल्यानंतर नक्कीच कॅल्शियम वाढलेलं असेल, कारण तिळामध्ये खूपच प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. चला तर मग इथे आता मी 1.5 वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ हा चिरून घ्यायचा आहे त्यामुळे, किंवा किसून घेतला तरी पण चालेल. जास्त खडे वगैरे गुळामध्ये कडक गूळ राहता कामा नये, नाहीतर लाडू वळताना खूपच प्रॉब्लेम येतो. त्यामुळे इथे 1.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ टाकल्यानंतर अशा प्रकारे आपला सगळ्या शेंगदाणे आणि तिळाच्या पावडरीला लागेल इतपत आपल्याला हे गूळ जो आहे तो चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या मिश्रणाला आपला जो गूळ आहे तो लागेल आणि छान असे पौष्टिक गोड लाडू तयार होतील. तर इथे मी सगळं चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. साजूक तूप टाकायचं, दुसरं कोणतंही तूप टाकायचं नाही, जेणेकरून पौष्टिकसुद्धा होतील आणि वाससुद्धा सुगंधसुद्धा खूप छान येतो.
साजूक तुपाने. त्यानंतर गुळाचे खडे वगैरे राहिले असतील तर ते सुद्धा अशा प्रकारे अंगठ्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आहे, सहज फोडले जातात. आणि अशा प्रकारे आपलं सगळं मिश्रण मस्त गुळामध्ये मिक्स झालेलं आहे. यामध्ये काही टाकायचं नाही, फक्त आता तूप टाकून घ्यायचं. इथे मी तूप जे आहे ते साजूक तूप घेतलेलं आहे आणि जे पोहे खातो आपण त्या चमच्याने 3 चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे. हे वितळून घेतलं तर दुसरा चमचा जो आहे तो मी असाच फुल भरून घेतलेला आहे, त्यामुळे 3 चमचे इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही इथे कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. सगळं तूप याला चोळून घ्यायचं. चोळल्यानंतर पुन्हा अजून 2 चमचे भरून तूप टाकायचं आहे. आता मी जे तूप टाकत आहे ते वितळलेलं नाही, त्यामुळे छान असं तूपसुद्धा मेल्ट झालेलं आहे, बघू शकता. हे वितळल्यावरती 2 चमचे होईल इतपत मी तूप घेतलेलं आहे, म्हणजे एकूण मी 3 चमचे तूप घेतलेलं आहे. आता हे तूप सगळं मिक्स करायचं, सगळ्या मिश्रणाला लागेल अशा प्रकारे तूप टाकून चोळून घेतल्यानंतर लगेचच लाडू बनवायला घ्यायचे आहेत. तर छान असं आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. खूप पौष्टिक लाडू आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही मधल्या सुट्टीसाठी सुद्धा अशा प्रकारचे 1 ते 2 छोटे लाडू देऊ शकता किंवा शाळेतून आल्यावरती सुद्धा एकदम छान असा पर्याय आहे छोट्या भुकेसाठी. नक्कीच अशा प्रकारचे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकता. हे लाडू जे आहे ते महिनाभर टिकतात आणि खूपच पौष्टिक लाडू आहे. यामध्ये काही वेगळं घातलेलं नाही, जे घरामध्ये अवेलेबल आहे त्यापासूनच आपण हे भन्नाट चवीचे लाडू बनवलेले आहेत. तर उपवासाला सुद्धा चालतात आणि कॅल्शियमयुक्त आहे, तसेच हाडांची मजबूतीसुद्धा या लाडवामुळे होते, त्यामुळे नक्कीच बनवून बघा. खूप सोपे आहे. तूपसुद्धा इथे कमी वापरलेलं आहे. आपल्या घरामध्ये शेंगदाणे, तीळ, गूळ असतातच, त्यापासूनच आपण हे भन्नाट चवीचे लाडू बनवलेले आहे. खूपच पौष्टिक हे लाडू आहेत, खायलासुद्धा एकदम छान चवीचे तयार होतात. तर सगळे लाडू मी अशा प्रकारे बांधून घेतलेले आहेत. एक लाडू तुम्हाला बांधून दाखवला, दुसरासुद्धा दाखवलेला आहे आणि सहज वळले जातात. दिसायला एकदम भगरं पीठ, कोरडं पीठ दिसत असलं तरीसुद्धा लाडू छान वळले जातात, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. गूळ आणि तुपामुळे छान असे लाडू आपले इथे बनले जातात. तर मी इथे 2 लाडू बनवले, तिसरासुद्धा मी लाडू बनवून घेतलेला आहे आणि सगळे लाडू मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर बघू शकता तिसरासुद्धा मी तुम्हाला लाडू बनवून दाखवलेला आहे. अशाच प्रकारचे सगळे लाडू बनवून घेऊयात. आणि तुम्हाला ही रेसिपी एकदम साधी सोपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की अशा प्रकारचे लाडू एकदा बनवून बघा, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचे हे लाडू तयार झालेले आहेत. खायलासुद्धा एकदम पौष्टिक आहेत. रक्तवाढ, कॅल्शियम, अजूनसुद्धा तिळामध्ये खूप सारे गुणधर्म असतात, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने एकदम सोपे लाडू नक्की बनवून बघा. तर बघू शकता अशा प्रकारचे लाडू आपले इथे तयार झाले आहेत. जसं की आता रक्षाबंधनसुद्धा जवळ येत आहे, रक्षाबंधनासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे लाडू नक्की बनवू शकता. तर तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता किती छान आणि सॉफ्ट हे लाडू तयार झालेले आहेत.
एकदम ठिसूळ लाडू आहेत आणि खूपच पौष्टिक हे लाडू आहेत. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.